आता आपल्याला स्कॅप्युला रोटेशन करायचं आहे. त्यासाठी प्रथम खांद्यांवरती हात ठेवा आणि कोपरं जुळवून घ्या. श्वास घेत घेत हात वरच्या बाजूला घेऊन जा. श्वास सोडत हात खाली आणा. श्वास घेत घेत वरती, श्वास सोडत खाली, वरती, मागे. आता कोपरं परत जुळवून घ्या. आता उलट्या दिशेने आपल्याला रोटेट करायचे हात. मागून श्वास घेत वर, पुढे, श्वास सोडत खाली, श्वास घेत वरती, पुढे, खालून, वर.